स्वधर्म जागृतीचा विधायक बुरुज. Analyser News, Analyser News.
नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, अनालायझरचं ॲप डाउनलोड करा. उज्ज्वल निकम, ॲडव्होकेट उज्ज्वल निकम सरकारी वकील असलेले, त्यांना राज्यसभेवरची नियुक्ती राष्ट्रपतींनी त्यांची केल्याचं जाहीर झालं आणि त्याच्यानंतर या सगळ्या तथाकथित लिब्रांडूंच्या पोटात जो गोळा उठला किंवा ज्यांचा जो पोटशूळ उठला असं म्हणूयात उलटा आपण, ते स्पष्टपणे दिसून आलं. म्हणजे उज्ज्वल चाटुगिरी करणाऱ्यांना हे फळ तर मिळणारच, अशी एक असभ्य भाषेतली टीका अशा काहींनी केलेली आहे. आता मुद्दा असा होतो, कुणालाही वरवरचा असं वाटलं की उज्ज्वल निकमांशी काहीतरी तात्विक मतभेद आहेत किंवा उज्ज्वल निकम यांची निवड कशी चूक आहे, त्याच्यापेक्षा अमुक तमुक योग्य व्यक्ती कशा आहेत, त्यांना केलं असतं तर बरं झालं असतं वगैरे वगैरे अशा अर्थाने टीका असेल. हे खरं नाहीये. हा फक्त वरवरचा भाग आहे, दिसण्यापुरता भाग आहे की काय तुम्ही कुठल्या लोकांना हे करता. म्हणजे खरं तर मुख्य आक्षेप दोन आहेत. पहिली गोष्ट म्हणजे तुम्ही कोणालाही उज्ज्वल चाटुगिरी असं उज्ज्वल निकमांच्या बाबतीत, म्हणजे त्यांचे समर्थक नसलेले सुद्धा, ते वकील आहेत, सरकारी वकील आहेत. कसाबच्या प्रकरणामध्ये त्यांनी केलेली वकिली सगळ्यांच्या समोर आहे, सरकारची बाजू कशी लावून धरलेली आहे ते, त्याच्यामुळे तुम्ही ही टीका नाही करायला पाहिजे. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे गेले 11 वर्ष भाजपचं केंद्रात सरकार आहे. Congress चं सरकार असताना त्यांनी किती उटपटांग लोकांना आणि किती चाटुगिरी करणाऱ्यांना, किती हुजरेगिरी करणाऱ्यांना उमेदवारी दिली, खासदार केलं, सगळ्यांना माहिती आहे. हे जे सगळे दरबारी भाट होते ते काँग्रेसी, तेव्हा हे कोणी काही बोलले नाहीत. आज भाजपवाले त्यांच्या सोयीची माणसं राज्यसभेवर नेऊन बसवतील, तर त्याच्यामध्ये यांनी टीका करण्यासारखं काय आक्षेपित आहे? इंडिपेंडेंटली तटस्थपणे एखाद्या माणसाने उज्ज्वल निकमांचे काय दोष दाखवून त्याच्यावरती टीका करणं मी समजू शकतो, वेगळं आहे. पण हे जे सगळे दरबारी भाट होते Congress च्या काळातले, हे सगळे आता उज्ज्वल निकमांच्या निमित्तानं टीका करताना हसू येते, त्याचं कारण ते आहे. इथे उज्ज्वल निकमांचा मुद्दा नाही आहे. दुसरा जो मुद्दा मला महत्वाचा मांडायचा, ह्यांचं जे दुखणं चालू आहे, उरबडणं रडणं चालू आहे, ह्यांचं पोटशूळ जो यांचा उठलेला आहे तो असा की भाजप संघ त्यांचे सगळे मीनाक्षी जैनांना खासदार केलेलं आहे, किंवा सदानंद म्हणून ते केरळचे आहेत त्यांना, ज्यांचे दोन पाय कापले होते कम्युनिस्टांनी, त्यांना खासदार केलेलं आहे. ह्यांचं दुखणं काय माहिती आहे का आता? भाजप, संघ, मोदी, अमित शहा हे सगळे त्यांच्या सोयीच्या लोकांना वेगवेगळ्या पदावरती बसवायला लागले, त्याचे फायदे आहेत. तुलनेनं आपण म्हणून जे डावे होतो, लिब्रांडू होतो, हे Congress वाले आपल्याला गिनायला तयार नाहीत, हे दुःख आहे ते खरं.
कुमार केतकरांनी असे काय तारे तोडले होते की जेणेकरून त्यांना Congress ने खासदारकी द्यावी? कारण की ते पत्रकार होते आणि पत्रकार असण्याच्या पेक्षाही आणीबाणीपासून त्यांनी कशी Congress ची चाटुगिरी केलेली, किंवा मी त्याचा स्पष्ट पुरावा सांगतो, असा एकही पुरावा तुम्ही उज्ज्वल निकमांच्या बाबतीत दाखवून द्या. 2019ची निवडणूक होणारच नाही, मोदी पंतप्रधान, राम जरी पृथ्वीवर अवतरले भगवान श्रीराम तरी होणारच कसे नाहीत, दंगे कसे होतील, सत्ता हे सोडणारच नाहीत, आंतरराष्ट्रीय कट आहे, अशी चाटुगिरी Congress ची करून मोदीवरती टीका करणाऱ्या कुमार केतकरांना तुम्ही राज्यसभेवर खासदार केलं ना. आजही ते बोंबा मारतात, 67% मते यांच्या विरोधामध्ये कशी आहेत आणि 63% मते यांच्या विरोधामध्ये कशी आहेत आणि वगैरे वगैरे. जेव्हा की प्रत्यक्षामध्ये ते ज्या Congress ची चाटुगिरी करतात त्यांना तरी किती मतं मिळालेली होती. पण तसं नाही, त्यांना दिलेली खासदारकी यांना चाटुगिरी वाटत नाही, आश्चर्य इथं आहे. आणि उज्ज्वल निकमांना दिलेली खासदारकी मात्र चाटुगिरी वाटते. आणि दुसरं दुखणं मी जे सांगतो ते की आता यांना कोणी विचारत नाहीये. हे जे सगळे डावे लिब्रांडू पुरोगामी निर्भय बनववाल्यांचं दुखणं हे आहे की उद्धव ठाकरे असो, आता शरद पवार असो किंवा Congress वाले असो, ह्यांना कोणी भीक घालत नाहीये ना. तथाकथित बुद्धिवादी म्हणून ह्यांची जी काही सो कॉल्ड चलती होती तेव्हा काँग्रेसी काळातली 1980च्या नंतर आणीबाणीच्या नंतर, खरं तर आधी सुद्धा एक प्रयोग झाला होता. बरेच सगळे समाजवादी इंदिरा गांधींनी आपल्यामध्ये समाविष्ट करून घेतली आणि ती सगळी चळवळ मोडीत काढली. आणीबाणीच्या नंतर तर काही विचारूच नका, जनता पक्ष फुटला, बाईंना ती संधी मिळाली आणि बाईंनी या सगळ्यांच्या संस्थांना अनुदान देऊन, म्हणजे मुंगळे हे विषानं मारायची गरजच नाही, गुळानंच मारता येतात हे इंदिरा गांधींनी सिद्ध केलं. पण इंदिरा गांधींचा तो फॉर्म्युला की या सगळ्या डाव्या समाजवादी विचारवंत पत्रकार लेखक आणि तथाकथित सगळ्यांना जी पदं मिळायची, संस्था मिळायच्या, कधी कॅबिनेट मिनिस्टरचा किमान रँक असायचा, परदेशी दौरे असायचे, हे सगळे दुकानदाऱ्या बंद झाल्या ना. मनमोहन सिंग सरकारच्या काळामध्ये दारूच्या बाटल्या वगैरे देऊन पत्रकारांना कोण बरोबर घेऊन जायचं परदेश दौऱ्यामध्ये, कोण त्याचे लाभार्थी होते शोधा. आज यांचे हे परदेशी दौरे बंद झालेले आहेत मोदीच्या काळातले. एकाही पत्रकाराला सरकारी खर्चानं नेले जात नाही म्हणून दुखणं आहे. पत्रकार परिषद घेत नाही म्हणून रडणारे हे नाही सांगत की ती जी अतिशय महागडी अशी मिळणारी तेव्हाची काय ती शॅम्पेन असायची ना, पंतप्रधान स्वतःच्या हातानं शॅम्पेनच्या बाटल्या कसे पत्रकारांना वाटायचे कौतुकानं लिहिणारे लोक आज उज्ज्वल निकम यांना खासदारकी दिली त्याला चाटुगिरी म्हणतात. दुखणं हे आहे. यांच्या दुकानदाऱ्या बंद झालेल्या आहेत. हे जे सगळे सत्तेच्या जो खान मार्केट गँग म्हणून जे वारंवार ल्युटन्स लॉबी जे सांगितले जातं, ही सगळी लॉबी 11 वर्षात तुटली फुटली आणि केवळ Delhi त नाही मुंबईतही बसलेले होते. हे जे सगळे मंत्रालयात बसून असायचे, हे जे सगळे सोकॉल्ड आम्ही मंत्रालय आम्ही सरकार कसं चालवतो अशा वल्गना यांच्या असायच्या, त्याच्यामध्ये आपल्याकडचे पत्रकार कलावंत बुद्धिवादी सगळेच होते ना.
गेल्या जसं भारत वरती देशामध्ये पण सत्ता परिवर्तन झालं, Maharashtra त पण झालं ना. ज्या देवेंद्र फडणवीसच्या नावानं सकाळ दुपार संध्याकाळ हे बोटं मोडतात त्या देवेंद्र फडणवीसांनी यांची सगळी दुकानदारी बंद केली, हे दुखणं आहे. म्हणजे महाविकास आघाडीचा 2.5 वर्षाचा कालखंड सोडला तर ह्यांच्यासाठी सगळं वैराण वाळवंट होऊन बसलेलं आहे ना Maharashtra म्हणजे. आणि ते ज्यांच्यावरती अवलंबून आहे तथाकथित ते Congress वाले, शरद पवार आणि उद्धव ठाकरे यांच्यात आता काहीच ताकद उरलेली नाही. म्हणजे आताची तर Maharashtra तल्या विधानसभेची परिस्थिती अशी आहे की एक सुद्धा आमदार खासदार सगळ्या विरोधी आघाडीत मिळून निवडून येईल की नाही ही शंका आहे. म्हणून ह्यांचं जे दुखणं आहे ते उज्ज्वल निकमबद्दल नाहीये. यांच्या सगळ्यांच्या ज्या दुकानदाऱ्या डाव्या पुरोगाम्यांच्या Congress वाल्यांच्या काळामध्ये चालू होत्या त्या सगळ्या बंद झाल्या. यांना आता कोणी खासदार आमदार करायला तयार नाही, म्हणून ते निमित्त करून उज्ज्वल चाटुगिरी करणाऱ्यांना एवढं तर फळ मिळणारच. ह्यांना फळच काय, अख्खं झाडच्या झाड मिळालेलं होतं ना त्या काळामध्ये. संस्था आजही कितीतरी संस्था शासकीय पातळीवरच्या साहित्य अकादमीसारख्या यांच्या बुडाखाली आहेत. तेव्हा हे जे दुखणं आहे ते अशा पद्धतीनं समजून घ्या. त्याच्यावरची ही उसंतवाणी. उज्ज्वल कुणाची चाटुगिरी दिसे, गुलामांची नसे वार्ता काही. गांधी घराण्याला मुजरे हजार, कोण खासदार झाले तसे. करुनिया गोळा गणंग सुमार, लिब्रांडू कुमार ओळखाते. अतिरेक्यांची ती करुनी वकिली, कुणी मिळविली राज्यसभा. निष्ठा त्याग सारे ठेवूनी गाण, केला इमरान खासदार. हात चोळी तेव्हा होता रत्नाकर, टीकेचा कहर केला नाही. कांत म्हणे चाले लेखणी प्रवीण, विवेकाची वीण उसवली, विवेकाची वीण उसवली. आज उज्ज्वल निकमांवर टीका करत असताना Congress च्या काळामध्ये जे सगळे सुमार दर्जाचे लोक राज्यसभेवरती गेले तेव्हा तुम्ही कुठल्या पद्धतीची लेखणी चालवलेली होती? इम्रान प्रतापगडीसारख्या उटपटांग माणसाला Maharashtra तून जेव्हा राज्यसभेवर नेमलं जातं तेव्हा इथले जे सगळे निष्ठावंत हात चोळत बसतात, मग तेव्हाच तुमचं काय प्रतिक्रिया होती? Congress कडं न बघता किंवा त्या काळामध्ये हे जे फायदे मिळत होते ते आता मिळायला तयार नाहीत आणि जी काही शिल्लक Congress ची आमदार खासदार संख्या आहे Maharashtra तली त्यांच्या जीवावरती यांना राज्यसभेवर जाता येत नाही. विधान परिषदेवरती तर नियुक्तीचं काय प्रश्नच नाही. दुखणं हे आहे, यांचंच नाही. बरं, दुसरी अडचण कशी आहे, प्रत्यक्ष राजकीय कार्यकर्ता जो आहे ना तो तर लढतच असतो, जे त्याचा पराभव हो किंवा जिंकू. पण हे जे मागचे तुम लढो हम कपडे संभालते वाले जे आहेत ना, त्यांची अडचण अशी आहे की यांना काहीच काम उरलं नाही ना आता. हे इकडंच बसलेले आहेत, यांना कधी लढण्याची सवय नाही. आज सुद्धा लोकांमध्ये जाऊन काही करण्याची यांची तयारी नाहीये.
ह्यांचं दुखणं ते आहे. कालपर्यंत सगळं नीट चालू होतं, सगळं व्यवस्थित चालू होतं. ह्या गेल्या 10-11 वर्षामध्ये जे सगळं काही हे काय रसद तुटलेली आहे त्याच्यामुळेचे हे सगळे अडचण आहे. त्याच्यामुळे ही टीका उज्ज्वल निकमांवरती नाहीये, मीनाक्षी जैनवरची नाहीये. ही टीका आता प्रत्यक्ष राहुल गांधी आणि Congress वरलाच म्हणजे लेकी बोले सुने लागे सारखं, तुम्ही आम्हाला काही पद देत नाहीत, बघा ते कसे त्यांच्या त्यांच्या तथाकथित विचारवंतांना, तथाकथित त्यांची लॉबी, त्यांची इकोसिस्टीम तयार करण्यासाठी वेगवेगळी माणसं आणून ते राज्यसभेत नेत आहेत, वेगवेगळ्या संस्थांवर बसवत आहेत आणि आमचं आता कसं व्हावं, दुखणं हे आहे. त्याच्यामुळं ही जी काही वेदना आहे ती वेदना समजून घ्यावी. त्याच्यामुळं अशा पद्धतीची जी प्रवीण लेखणी चालते तिची जी विवेकाची वीण कशी उसवलेली आहे ती तुम्ही लक्षात घ्या. इथेच थांबूयात. धन्यवाद.